भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये अनेक महिन्यांपासून पेंडिंग असलेली ट्रेड डील अखेर दोन तीन दिवसांपूर्वी झाली. अमेरिकेचे प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दोघांनी देखील ही गोष्ट जाहीर केली. त्यानंतर भारताच्या स्टॉक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर खरेदी झाली. सेन्सेक्स तीन फेब्रुवारीला दोन हजार पॉईंट्सपेक्षा जास्त वाढला, निफ्टी जवळजवळ सहाशे एकोणचाळीस पॉईंटनं वाढला. त्यामुळे सगळीकडे एकदम खुशी का माहोल ज्याला म्हणतात तसं होतं. पण लगेचच चार फेब्रुवारीला म्हणजे काल मात्र वेगळ्याच गोष्टी घडल्या. इंडियन I T sector पूर्णपणे कोसळला. इंडियन I T सेक्टरमध्ये टी सी एस सात टक्के, infosys आठ टक्के, एच सी एल पाच टक्के, पर्सिस्टंट सात टक्के असे जे काही सगळे I T stocks आहेत ते सगळे कोसळले. एकूण भारताचा निफ्टी I T सहा टक्क्यांनी कोसळला. भारतातल्या अनेक लोकांच्या लक्षातच आलं नाही की असं काय झालंय म्हणून हे सगळं कोसळायला लागले. आजच्या दिवशी सुद्धा, आज सुद्धा इंडियन I T sector रेडमध्ये दिसायला लागलाय. मग नक्की प्रॉब्लेम काय झाला, कशामुळे हे सगळे स्टॉक्स कोसळायला लागले, याचा शोध घेतल्यावर लक्षात आलं, एक अँथ्रोपिक नावाची अमेरिकन कंपनी आहे, तिनं एक नवीन एल एल एम मॉडेल म्हणजे जसं चॅट जीपीटी आहे तसं एक मॉडेल लॉन्च केलंय आणि त्याचा एक अपडेट दिलेला आहे. त्या अपडेटमुळं सगळं I T sector collapse झालंय. नक्की काय काय झालंय ते आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. आणि फक्त भारतातलेच स्टॉक्स कोसळलेत अशातला काही प्रकार नाही, जगभरातलं I T sector सगळीकडे कोसळलेलं आहे. नॅसडॅक वरती जर गेला तर तीन टक्क्यानं नॅसडॅक मधले सगळे I T stocks मोठ्या प्रमाणावर कोसळले. त्याच्यानंतर गोल्डमन सॅक्सचा जो I T index असतो तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर I T stocks कोसळलेले आहेत. एकूण जगभरातले Google, एनव्हिडिया, अमेझॉन यांच्यासारख्या मोठ्या मोठ्या कंपन्या कोसळलेल्या आहेत. एकूण जगभरातलं जर नुकसान बघितलं फक्त चार फेब्रुवारीचं तर ते तीनशे बिलियन डॉलर्सची जी इन्व्हेस्टमेंट होती वेगवेगळ्या जगातल्या सगळ्या लोकांची मिळून ती सगळी वाईप आउट झालेली आहे, म्हणजे संपलेली आहे. म्हणजे थोडक्यात तीनशे बिलियन डॉलर्स म्हणजे किती होतात, सत्तावीस लाख कोटी रुपये होतात. एवढ्या पैशांचा अक्षरशः एका दिवसात चुराडा झालाय. मग हे सगळं असं होण्याचं कारण काय, तर त्याचं कारण आहे अँथ्रोपिक पीबीसी नावाची एक अमेरिकन कंपनी. ही एक अमेरिकन कंपनी आहे जी सॅन फ्रान्सिस्कोमधून काम करते. ही कंपनी डॅरिओ अमोडेई नावाच्या एका इंजिनियरनं दोन हजार एकवीस मध्ये चालू केली. तो खरं तर पूर्वी ओपन ए आय मध्ये काम करायचा दोन हजार एकवीस पर्यंत आणि त्यानंतर त्यानं स्वतःची एक कंपनी चालू केली अँथ्रोपिक नावाची. या अँथ्रोपिक कंपनीचं जसं चॅट जीपीटी हे एक एल एल एम मॉडेल आहे तशाच पद्धतीचं यांचं अँथ्रोपिकचं देखील क्लाउड नावाचं एक मॉडेल आहे. या क्लाउडमध्ये क्लाउड cowork आणि क्लाउड कोड नावाचे दोन ॲप्स आहेत वेगवेगळे, आपण याला एल एल एम मॉडेल्स म्हणू, चॅटबॉट म्हणू. हे दोन चॅटबॉट्स आहेत आणि हे चॅटबॉट्समध्ये काही अपडेट्स काल त्यांनी जाहीर केल्या. या अपडेट्स जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर जगभरातले I T stocks कोसळले. मग असं होण्याचं कारण काय, तर हे क्लाउड चॅटबॉट काय करतात तर ते सॉफ्टवेअर प्रोग्राम लिहू शकतात, म्हणजे ज्याला आपण सॉफ्टवेअरमध्ये प्रोग्राम रायटिंग म्हणतो ते काम ते करू शकतात. याशिवाय प्रोग्राम टेस्टिंग करू शकतात, त्याच्यामध्ये काही बग आहेत नाही नसतील तर त्याला डिबगिंग करायचं काम करू शकतात. या सगळ्या गोष्टी फक्त हे क्लाउड नावाचं एक एल एल एम मॉडेल करू शकतं. म्हणजे हे करण्यासाठी जे I T कंपन्या काम करतात त्या कंपन्यांची गरजच उरणार नाही की काय, अशी शक्यता निर्माण झाली आणि म्हणून सगळीकडे भीतीचं वातावरण निर्माण झालं. कारण जर एखादं ॲप कुणाला तयार करायचं असेल तर ते ॲप करण्यासाठी तो एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीकडे जातो आणि त्यांच्याकडून ते ॲप तयार करून घेतो, एखादं सॉफ्टवेअर तयार करून घेतो. पण इथं हे क्लाउड नावाचं जे एल एल एम मॉडेल आहे, जो चॅटबॉट आहे, त्याला जर आपल्याला काय पाहिजे ते सांगितलं तर तो आपल्याला ॲप तयार करून देऊ शकतो. म्हणजे तिथं एक सॉफ्टवेअर कंपनीचं जे काम आहे ते सगळंच नष्ट होऊन जातं आणि म्हणून सगळ्या कंपन्यांना, जगातल्या सॉफ्टवेअर कंपन्यांना धोका निर्माण झाला. म्हणून जगभरातले आय टीचे स्टॉक्स कोसळले. बरं, हे फक्त सॉफ्टवेअरचे प्रोग्राम्स लिहितं अशातलाच भाग नाही, ते जे ड्राफ्ट तयार करायचे असतात ते तयार करतं, त्याचं लीगल कंप्लायन्स वगैरे जे असेल ते देखील करतं, त्याचे रिपोर्ट जनरेट करतं. म्हणजे एकाच वेळेला फक्त प्रोग्राम लिहिणाऱ्याचं काम ते काढून घेणार नाही, तर त्याच्याशिवाय जे सपोर्टिंग रोल्समध्ये जे लोक असणार आहेत त्या सगळ्यांचं काम हे ॲप काढून घेणार आहे, अशी शक्यता निर्माण झालेली आहे. जगभरात सध्या गुगलकडं, ओपन ए आयकडं, अशा वेगवेगळ्या कंपन्यांच्याकडं आता भरपूर पैसा आहे. त्यांना हा पैसा याच्यामध्ये इन्व्हेस्ट करता येईल आणि त्यांना देखील असे क्लाउडला कम्पीट करतील किंवा क्लाउडला टक्कर देतील असे ॲप त्यांना देखील तयार करायचे आहेत. म्हणजे थोडक्यात काय, मोठमोठ्या कंपन्या त्या स्पर्धेत उतरलेल्या आहेत. आणि मग भारतातल्या कंपन्यांचं भविष्य काय, कारण भारतातले हजारो लाखो इंजिनियर्स काय करतात तर हे प्रोग्राम रायटिंगचं काम करतात, टेस्टिंगचं काम करतात, डिबगिंगचं काम करतात. याशिवाय इतर अनेक सपोर्टिंग रोल्समध्ये भारतीय लोक काम करतात. भारताच्या टेक्नॉलॉजीचा ॲडव्हान्टेजेस हा होता की मोठ्या प्रमाणावर व्हॉल्यूम बेस्ड काम करायचं, युरोपसाठी, अमेरिकेसाठी काम करायचं आणि त्याच्यासाठी जी कॉस्ट असते ती भारतात अतिशय कमी लागते. त्यामुळे भारतातून मोठ्या प्रमाणावर सॉफ्टवेअर आपण एक्सपोर्ट करायचो या देशांसाठी, या देशांसाठी सॉफ्टवेअर द्यायचो, ॲप्लिकेशन द्यायचो, त्यासाठी भारत काम करायचा. जर एखादं ॲप येऊन या सगळ्या लोकांना रिप्लेस करणं असेल, कंपनीला रिप्लेस करणं असेल, तर तो I T सेक्टरला मोठा फटका असणार आहे. त्यामुळे झालं असं की मागच्या वर्षाच्या मध्यापासूनच तुम्ही बघितलं तर जगभरातल्या वेगवेगळ्या I T कंपन्यांच्या मध्ये अनेक लोकांना कामावरून काढलं जाते. आणि जगभरातल्या अनेक कंपन्यांमध्ये जरी ही गोष्ट होत असली तरी जगभरातल्या अनेक कंपन्यांच्या मध्ये काम करणारे लोक मोठ्या प्रमाणावर भारतीय आहेत, भारतीय इंजिनियर्स आहेत जे जगभर जाऊन काम करतात किंवा भारतात बसून जगभरातल्या कंपन्यांसाठी काम करतात. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर ज्या लोकांना काढलं गेलंय त्यात सगळ्यात जास्त लोक भारतीयच आहेत. या I T सेक्टरमधल्या या अशा परिस्थितीमुळे T C S, Infosys, H C L यांसारख्या कंपन्यांनी काय केले तर एक वॉर्निंग इश्यू केलेली आहे की नवीन बिझनेस सध्या I T इंडस्ट्रीमध्ये मिळत नाहीये. त्यामुळे त्यांचं जे रिव्हेन्यू आउटलुक असतो, जे मार्केटमध्ये ते सांगतात की पुढच्या वर्षभरासाठी, तीन महिन्यासाठी आमचं काय टार्गेट्स असणार आहेत किंवा काय फ्युचर आम्ही बघतो, ते आउटलुकमध्ये जे रिव्हेन्यू टार्गेट्स आहेत त्यांचे ते देखील त्यांनी कट डाऊन केलेत. म्हणजे त्यांना माहिती आहे की एवढं आपण अचीव करू शकणार नाही. यामुळे देखील मार्केटमध्ये एक प्रकारचं पॅनिक पसरलंय आणि सगळे लोक आता आय टीमधून बाहेर पडायचा प्रयत्न करतायत. म्हणून आय टीचे स्टॉक्स जगभर कोसळलेत. आता इथं फक्त स्टॉक मार्केट कोसळलं किंवा आय टीचे स्टॉक्स कोसळले एवढाच प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम फार मोठा आहे, तो आहे जॉब्स गमावण्याचा.
कारण जगभरातल्या अनेक कंपन्यांसाठी ज्या भारतीय कंपन्या काम करतात त्यांना आपले जॉब्स, तिथल्या लोकांना आपले जॉब्स गमवावे लागतील अशी शक्यता आता निर्माण झालेली आहे. दुसरीकडे एनव्हिडियाचे जे चीफ आहेत जेन्सेन हुआंग, त्यांनी म्हटले की लगेच असं एखादं सॉफ्टवेअर आलं किंवा असं एखादं एल एल एम मॉडेल आलं आणि त्यांनी काही ॲप्लिकेशन्स तयार केले म्हणून I T कंपन्यांना त्याचा फार मोठा धक्का बसणार नाही. पण ॲक्च्युली एनव्हिडिया ही फार मोठी कंपनी आहे, ती स्वतःचे असे ॲप्स तयार करू शकते. दुसरी गोष्ट, जरी कंपनीच्या दृष्टीनं फायदे का सौदा असेल, कारण कंपनीला दहा एम्प्लॉई ठेवण्यापेक्षा दहा एम्प्लॉईच्या जागी एक सॉफ्टवेअर विकत घेऊन त्याच्याकडून प्रोग्राम राईट करून घेणे, लिहून घेणे, टेस्टिंग करून घेण्यासाठी जर परवडत असेल तर ते कंपनीच्या दृष्टीनं फायद्याचा सौदा ठरू शकतो, एम्प्लॉईच्या दृष्टीनं फायद्याचा सौदा ठरू शकणार नाही. एम्प्लॉईला आपला जॉब गमवावा लागू शकतो. त्यामुळं जॉब गमावण्याच्या दृष्टीनं हा जास्त मोठा धोका आहे. आणि म्हणून आत्ता भारताच्या मार्केटमध्ये, जगभराच्या I T मार्केटमध्ये एक भीती आहे आणि ही भीती निरर्थक नाही आहे, निराधार नाही आहे. ही भीती अशी आहे की याच्यामुळे येणाऱ्या काळात भारतातल्या लाखो तरुणांना त्याचा फटका बसू शकतो. त्यासाठी सरकारनं काही गोष्टी केल्या पाहिजेत, भारतातल्या I T कंपन्यांनी काही गोष्टी केल्या पाहिजेत. यासाठी काहीतरी अल्टरनेट मेकॅनिझम करावं लागेल. काय करावं लागेल याचं उत्तर माझ्याकडं तुर्तास नसलं तरी सरकारनं याचा नक्कीच विचार करावा. अन्यथा भारताच्या फक्त स्टॉक मार्केटला तो धक्का लावणार नाही आहे, तर भारतातल्या लोकांच्या, नागरिकांच्या, तरुणांच्या भविष्याला नख लावण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळं काय होऊ शकतं याबद्दल तुमचं काय मत आहे, याच्यावर काय उपाय असू शकतो ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जर कोणी ओळखीचे असतील या क्षेत्रामध्ये काम करणारे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पाठवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.